नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी कमी तेलकट, तेल न धरणाऱ्या मस्त अशा टम्म फुगलेल्या बीटरूट पुरी पाहणार आहोत. मुलांना असंही बीट खायला आवडत नाही. जर तुम्ही मुलांना अशा प्रकारे बीटापासून पुऱ्या बनवून दिल्या तर मुले आवडीने खातील. हे तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांच्या डब्यासाठी सुद्धा बनवू शकता. मुलांनाच काय, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हे खायला नक्की आवडतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक बीट घेतलेला आहे, त्याची साल काढून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला बीट खिसून घ्यायचे. खिसताना मात्र आपल्याला एकदम बारीक खिसणीनेच हा बीट खिसून घ्यायचा आहे, म्हणजे बीटाचा खिस हा एकदम बारीक असा पडला पाहिजे, जाडसर पडायला नको. त्यानंतर आपण बीट खिसून झाल्यानंतर यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. साधारणतः एक मोठी वाटी इतकं गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्यात लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. पाव चमचा जिरे, पाव चमचा ओवा टाकून घेतलेला आहे. थोडीशी धने जिरे पावडरसुद्धा टाकून घेतलेला आहे. 1 चमचा पांढरे तीळ टाकून घ्यायचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आणि त्यानंतर यात मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम केलेलं नाही, थंडच तेल यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता तेल टाकून झाल्यानंतर आपण हे सगळं साहित्य हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपण जे बीट खिसलेलं आहे ते सगळं बीट व्यवस्थित असं पिठाला लागलं गेलं पाहिजे. म्हणजे सगळ्या पिठाला व्यवस्थित असं बीटाचा खीस लागला गेला पाहिजे, पिठामध्ये खीस मिक्स झाला पाहिजे. आता हाताने मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतरच याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकून घेऊया आणि घट्ट असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त पातळ करायचं नाही. पोळीसाठी आपण जसं पीठ मळतो त्यापेक्षा अगदी थोडंसं घट्ट पीठ इथं मी मळून घेतलेलं आहे. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. 2-3 मिनटं छान असं मळल्यानंतर मस्त आपल्या पुऱ्या ह्या टम्म फुगतात, त्यामुळे पीठ व्यवस्थित मळून घेतलंच पाहिजे. आता पीठ मळून तयार झाल्यानंतर याला मी फक्त 10 मिनटं पीठ ठेवून घेतलेलं होतं. 10 मिनटानंतर मी याच्या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही लगेचसुद्धा पुरी बनवून घेऊ शकता. लगेच बनवलं तरी छान अशी टम्म नक्कीच फुगते. आता जेवढी तुम्हाला लहान मोठ्या आकाराची पुरी हवी आहे त्या आकारात तुम्हाला पिठाचा एक गोळा काढून घ्यायचा आहे, हाताने गोल करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे एक पोळीपाट घेतलेला आहे. पोळीपाटावर अगदी थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि कोरडं पीठ टाकल्यानंतर यावर आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी लाटताना जास्त पातळही करायची नाही आणि जास्त जाडही करायची नाही, मीडियम अशीच आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. लहान मोठा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवून ठेवू शकता. आता मी इथे ही पुरी लाटून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायचे. पुऱ्याला जास्त कोरडं पीठसुद्धा लागायला नको आहे. आता मी इथे सगळ्या पुऱ्या लाटून तयार करून घेतलेल्या आहेत. आता या पुऱ्या आपण तळणार आहोत. त्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल अगोदर व्यवस्थित असं गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅस मीडियम करून घ्यायचं आहे आणि त्यातच आपल्याला ही पुरी सोडून घ्यायचं आहे. पुरी सोडल्यानंतर लगेच पलटायची नाही, थोडीशी वरून अशी दाबून घ्यायची म्हणजे छान अशी फुगते. टम्म अशी आपली ही पुरी फुगते. पुरी फुगल्यानंतरच याला आपण पलटून घेऊया आणि सारखं आलटापलट करायचं नाही, नाहीतर पुरी ही तेल धरते. आता आपली ही पुरी छान अशी फुललेली आहे आणि तळलेली सुद्धा आहे. याला आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त टम्म फुगलेली आहे. अशाच पद्धतीने मी इथे सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आता मी तुम्हाला इथे तळून घेतलेल्या पुऱ्या दाखवते. तुम्ही पाहू शकता कलर तर खूप सुंदर येतो, दिसायला जितक्या छान खायला तितक्या चवदार होतात आणि सगळ्या पुऱ्या अशा मस्त टम्मपैकी फुगतात. तुम्ही अशाही खाल्ल्या तरी खूप छान लागतात किंवा चटणीसोबत भाजीसोबत खाल्ल्या तरी खूप छान लागतात. अगदी लोणच्यासोबतसुद्धाही तुम्ही पुरी खाऊ शकता. मी यातली पुरी तुम्हाला तोडून पण दाखवते, म्हणजे कट पण करून दाखवते. तुम्ही पाहू शकता मस्त अशी फुललेली आहे आणि तेल तर अजिबात धरत नाही, बिलकुल तेलकट होत नाही. मी तुम्हाला ही पुरी तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती मस्त मऊ लुसलुशीत आपल्या ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर आजची ही पुरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या पद्धतीने ही बीटरूट पुरी तुम्ही नक्की बनवून पहा. आणि आजची रेसिपी आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.